तर संभाजीनगरमधून एक धक्कादायक बातमी समोर येते. संभाजीनगरमध्ये प्रियकरानं प्रेयसीला खोल दरीमध्ये ढकलून दिलेलं आहे. यामध्ये प्रेम प्रकरणातून हा वाद झाला होता, त्यानंतर प्रियकरानं या प्रेयसीला दरीत ढकललेला आहे. यामध्ये चौदा वर्षीय प्रेयसीचा मृत्यू झालेला आहे. संभाजीनगरमध्ये हा प्रकार घडलेला आहे. माफ करा, चोवीस वर्षीय तरुणीचा यामध्ये मृत्यू झाला आहे. प्रियकरानं त्याच्या चोवीस वर्षीय प्रेयसीला खोल दरीमध्ये ढकलून दिलं. प्रेम प्रकरणातून वाद झाला होता, त्यानंतर त्यांनी तिला दरीमध्ये ढकललं आणि यामध्ये या प्रेयसीचा चोवीस वर्षीय प्रेयसीचा मृत्यू झालाय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी विजय चिडे आपल्यासोबत जोडलेले आहेत. विजय,
नक्की जगदीश, जर पाहिलं तर अतिशय धक्कादायक प्रकार हा छत्रपती संभाजीनगरमध्ये घडलेला आहे. शुल्क कारणावरून जे आहे ते प्रियकराने थेट आपल्या चोवीस वर्षीय प्रेयसीला हा खोल दरीमध्ये जे आहे ते ढकलून दिल्याचा धक्कादायक प्रकार हा समोर आलेला आहे. छत्रपती संभाजीनगरच्या दौलताबाद घाटामध्ये हे दोघ जण फिरण्यासाठी गेले होते आणि त्या ठिकाणी व्ह्यू पॉईंट आहे, त्या ठिकाणाहून दोघांना शुल्क कारणावरून वाद झाला आणि त्यानंतर या तरुणांनी जे आहे ते थेट त्या प्रेयसीला खोल दरीमध्ये ढकलून दिला आणि यामध्ये त्या मुलीचा देखील मृत्यू झालेला आहे. दीपाली आसावार असं या मृत तरुणीचं नाव आहे, तर सुनील खंडागळे असं या आरोपीचं नाव आहे. हे संपूर्ण प्रकरण घडल्यानंतर आरोपी सुनील खंडागळे हा थेट शिऊर पोलीस ठाण्यामध्ये जाऊन या संपूर्ण प्रकरणाची घटनेची माहिती हा त्यांनी स्वतः पोलिसांना दिलेली आहे आणि त्यानंतर आता पोलिसांनी त्याला ताब्यात घेतला असून पुढील तपास जो आहे तो आता पोलीस करत आहे. मात्र दौलताबाद हा एक व्ह्यू पॉईंट आहे आणि त्या ठिकाणी अशी घटना घडत असेल तर मोठं हा धक्कादायक घटना जी आहे ती या ठिकाणी घडत आहे, कारण शुल्क कारणावरून थेट प्रेयसीला हा ढकलून दिल्याचा हा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे.
ठीक आहे विजय, धन्यवाद दिलेल्या या माहितीबद्दल.